पाण्याच्या क्षुल्लक कारणावरून 18 वर्षीय तरुणीच्या अंगावरील कपडे फाडून तिला मारहाण आणि जातीवरून अपमान केल्याप्रकरणी न्हावा गावातील मेघा पाटील, सत्यवान पाटील, सारा पाटील, सायली पाटील, स्वराज पाटील, सचिन पाटील, संगीता पाटील, सुजा पाटील यांच्या विरोधात गुरुवारी न्हावाशेवा पोलीस ठाण्यात ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 18 वर्षीय तरुणीच्या आईला सकाळी मेघा पाटील शिवीगाळ करत होती. यावेळी पीडित तरुणीने आईला काय झाले असे विचारले असता त्यांच्यात वाद सुरू झाला. यावेळी मेघा पाटील ही प्लास्टिकची बरणी घेऊन तिच्या आईच्या अंगावर धावून आली. त्या दोघींमध्ये पीडित तरुणी गेली असताना सत्यवान पाटील, सारा पाटील, सायली पाटील, स्वराज पाटील, सचिन पाटील, संगीता पाटील, सुजा पाटील हे सर्वजण पीडित तरुणीची आई आणि पीडित तरुणीच्या अंगावर धावून आले आणि त्यांनी पीडित तरुणीच्या अंगावरील कपडे फाडले आणि तिला मारहाण केली. तसेच त्यांनी पीडित तरुणीच्या आईलाही शिवीगाळ करून मारहाण केली. यावेळी जातीवरून देखील अपमान करण्यात आला. या प्रकरणी पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत.